बुधवारी सायंकाळी राज्य विधानसभा निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया पार पडली आणि वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल समोर आले. त्यात प्रामुख्याने महायुती बहुमताने सत्तेत येईल असे चित्र दिसत असले तरी ग्राउंड रियालिटी ही खूप वेगळी असल्याचं मतदार सांगत आहेत. एकंदरीत महायुती किंवा महाविकास आघाडी यांच्यापैकी कुणाला स्पष्ट बहुमत मिळेल अशी शक्यता वर्तवणं सध्या अवघड बनलंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील Beed, Parbhani आणि हिंगोली जिल्ह्यातील तेरा मतदारसंघात कुणाचे तीन तेरा वाजतील आणि कोण विजयाचा गुलाल उधळणार याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. मराठवाड्यात जरांगे फॅक्टरचा मतदानावर किती परिणाम होणार, जातीय समीकरणे आणि बंडखोरी कुणाच्या पथ्यावर पडेल, शेतकऱ्यांची नाराजी महायुतीला भोवणार की लाडकी बहीण योजना तारणार, लोकसभा निकालाचा परिणाम किती होतो इत्यादी मुद्द्यांवर आपण या तीन जिल्ह्यातील मतदारसंघाचा अंदाज बघणार आहोत. Beed जिल्ह्यातून Beed जिल्ह्यातील पहिला मतदारसंघ आहे गेवराई विधानसभा. या मतदारसंघात बहुरंगी लढत बघायला मिळाली. प्रस्थापितांना धक्का देत वंचित बहुजन आघाडीच्या प्रियंका खेडकर या मतदारसंघातून विजयी होऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विजयसिंह पंडित, शिवसेना ठाकरे गटाचे बदामराव पंडित, अपक्ष विद्यमान आमदार लक्ष्मण पवार, स्वराज पक्षाच्या पूजा मोरे यांच्यातील मराठा मतांची विभागणी खेडकर यांच्या पथ्यावर पडू शकते. माजलगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे मोहन जगताप विजयाचा गुलाल उधळू शकतात. बहुरंगी लढतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके, अपक्ष उमेदवार रमेश आडसकर, माधव निर्मळ, बाबरी मुंडे निवडणूक रिंगणात होते. जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या Beed मतदारसंघात विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर यांना धक्का बसण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे डॉक्टर योगेश क्षीरसागर येथे विजयी होताना दिसत आहेत. आष्टी मतदारसंघातील अटीतटीच्या चौरंगी लढतीत महायुतीचे अधिकृत उमेदवार सुरेश धस बाजी मारताना दिसत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे मेहबूब शेख, अजित पवार गटाचे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे आणि अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे निवडणूक रिंगणात होते. आरक्षित असलेल्या केज मतदारसंघातून आपल्या मागील पराभवाचा वचपा काढत राष्ट्रवादी sharad pawar गटाचे पृथ्वीराज साठे विजयी होऊ शकतात. भाजपच्या विद्यमान आमदार नमिता मुंदडा यांना पराभवाचा धक्का बसू शकतो. शरद पवारांनी प्रतिष्ठेच्या केलेल्या परळी मतदारसंघात धनंजय मुंडे विरुद्ध राजेसाहेब देशमुख अशी थेट लढत आहे. त्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे पुन्हा एकदा सहज विजय मिळवताना दिसत आहेत. Beed जिल्ह्यातील सहा मतदारसंघांचा अंदाज घेतल्यानंतर आता परभणी जिल्ह्यातील चार मतदारसंघात कोण विजयी होऊ शकतं ते बघूया.
Parbhani जिल्ह्यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे माजी आमदार विजय भांबळे विजयी होत आहेत. भाजपच्या मेघना बोर्डीकर आणि वंचित आघाडीचे सुरेश नागरे यांच्यातील ओबीसी मतविभाजन भांबळे यांच्या पथ्यावर पडू शकते. परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे डॉक्टर राहुल पाटील आपल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण करण्याची शक्यता आहे. त्यांची थेट लढत शिंदे गटाचे उमेदवार आनंद भरोसे यांच्याशी आहे. आता बघूयात हिंगोली जिल्ह्यातील तीन भावी आमदार कोण असू शकतात ते. जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे आपल्या विजयाची तुतारी वाजवताना दिसत आहेत. अजित पवार गटाचे विद्यमान आमदार चंद्रकांत नवघरे यांना पराभवाचा धक्का बसू शकतो. अपक्ष उमेदवार गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज हे निर्णायक मतदान घेतील. जिल्ह्यातील लक्षवेधी लढत होत असलेला मतदारसंघ आहे कळमनुरी विधानसभा. या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान आमदार संतोष बांगर पराभवाच्या छायेत असून ठाकरे गटाचे संतोष टारफे यांचा विजय होण्याची शक्यता आहे. जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या हिंगोली मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे आपल्या विजयाची हॅट्रिक पूर्ण करताना दिसत आहेत. विरोधी उमेदवारांमधील मतविभाजन त्यांच्या पथ्यावर पडू शकतं. शिवसेना ठाकरे गटाकडून रुपाली पाटील गोरेगावकर मैदानात होत्या. काँग्रेसकडून बंडखोरी करत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर निवडणूक रिंगणात होते. Beed, Parbhani आणि हिंगोली जिल्ह्यातल्या या तेरा मतदारसंघांबद्दल तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.